नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत नगरपरिषद शेजारील माळी गिफ्ट शॉपला भीषण आग. जत नगरपरिषदेसमोर असलेल्या माळी गिफ्ट शॉपला भीषण आग लागली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दल तातडीनं घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. घटनास्थळी मोठी गर्दी जमली असून स्थानिक नागरिक आणि प्रशासनाकडून मदत कार्य सुरू आहे. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, मात्र मोठ्या प्रमाणात मालमत्तेचं नुकसान झाल्याची शक्यता वर्तवली जाते. याबाबत जत नगरपरिषद जतच्या बाजूला माळी गिफ्ट शॉपला आग लागली आहे, अशी माहिती माजी नगरसेवक टिमूभाई एडके यांच्याकडून मिळताच त्यांनी अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचवली व आग विझवण्यासाठी प्रयत्न करण्यात आला. यामध्ये फायरमन सरफराज नाईक, सहकारी प्रदीप गडदे, चालक सार्थक पाटील यांच्यासह आदी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
पूजा करून गेलता रे.